आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
राहुरी शहरातील नामांकित शाळा कैलासवासी लालाशेठ बिहानी बाल विद्या मंदिर शाळेमध्ये नुकतीच संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त ॲक्टिव्ह न्यूज मराठीचे पत्रकार प्रशांत जोशी हे कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी शिक्षकांनी संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संत सेवालाल महाराज यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी तर त्यांचे निधन चार डिसेंबर अठराशे सहामध्ये झाले. ते बंजारा समाजाचे धर्मगुरू म्हणून ओळखले जात. नाईक कुळातील भीमा नाईक यांचे ते चिरंजीव होते. सात पिढ्या बसून आरामात जेवण करतील एवढे त्यांचे वडील श्रीमंत होते. मात्र रूढी आणि परंपरा यांच्यामुळे मागे असलेला बंजारा समाज आपण पुढे न्यावा अशी आस सद्गुरू सेवालाल महाराज यांच्या मनात आली आणि फार मोठे मोलाचे योगदान समाजासाठी त्यांनी दिले, अशी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक गुलाब मोरे, बाळासाहेब राठोड, संदीप रासकर, नानासाहेब पवार, दत्तात्रय हेंद्रे, रुपाली पवार, सविता साखरे, जयश्री पाटोळे, नंदा काळे, अलका आढाव, श्रीमती बारसे, श्रीमती शेटे उपस्थित होत्या.
संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सविता जगताप यांनी केलं. कार्यक्रम प्रसंगी मोठ्या प्रमाणावर पालकवर्ग उपस्थित होता. प्रतिनिधी चंद्रशेखर दिघेंसह ॲक्टिव्ह मराठी न्यूज, राहुरी.
थोडक्यात आत्ता सर्च केलं म्हणून मी सांगतो, ते पण पाहून सांगतोय.
आज या ठिकाणी उपस्थित सर्व स्टेजवर बसलेले मान्यवर, सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आज गोर समाजाचे, लमाण समाजाचे दैवत, समाज सुधारक असे संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशी जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात. या ठिकाणी असलेले सर्व मान्यवर, तर संत सेवालाल महाराज हे गोर समाजाचे उद्धारक होते. हा गोर समाज म्हणजे भटकलेला, जंगलामध्ये राहणारा आदिवासी समाज. या समाजाला शिक्षण नव्हतं आणि ते समाजापर्यंत, गावापर्यंत पोहोचलेले नव्हते. त्यांचा मूळ व्यवसाय होता गायी पाळणे, जंगलामध्ये राहणे, ज्या ठिकाणी त्या गायांना चारा वगैरे मिळतो अशा ठिकाणी वास्तव्य करून राहणारे. त्यांचा शहराशी, गावाशी अजिबात संबंध नव्हता.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.